देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात भाषण केलं. या भाषणावर आता प्रतिक्रिया उमटताना दिसतात. सोबतच काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनीही या भाषणावर टीका केली आहे. माध्यमांना प्रतिक्रिया देणं त्या दोघांनीही टाळलं असलं तरीही त्यांना द्रौपदी मुर्मू यांचं भाषण आवडलं नसल्याचं चांगलंच दिसून आलंय. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाला संबोधित करताना केलेल्या भाषणासंदर्भात काँग्रेसच्या नेत्या सोनिया गांधी यांनी एक सूचक भाष्य केलंय. राष्ट्रपती भाषण करता करता दमल्यात. सोनिया यांचे चिरंजीव आणि काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी मुर्मू यांच्या भाषणाचा उल्लेख रटाळ अशा शब्दात केला. त्यांनी भाषणादरम्यान खोटी आश्वासनं दिली आहेत अशी देखील टीका केली आहे. यावरून सध्या राजकीय प्रतिक्रिया उमटताना दिसतात. यावर आता विधान परिषदेच्या उपसभापती neelam gorhe यांनी सोनिया गांधी यांना चष्मा लागला आहे, त्यांना असं दिसतंय. आदिवासींचा प्रश्न, त्या शोषणाचा प्रश्न आला की माणसाच्या चेहऱ्यावर त्या भावनेचं दुःख लेखीन दिसून येतं. त्यावरून अशी काहीतरी प्रतिक्रिया त्यांनी देणं हे योग्य नाहीये, अशी प्रतिक्रिया त्यांनी त्यावेळी दिली आहे.
सन्माननीय आपल्या राष्ट्राध्यक्ष द्रौपदी मुर्मू यांच्या कालच्या भाषणावरती सुद्धा एक अतिशय म्हणजे ज्याला आपण म्हणू आक्षेपार्ह अशा प्रकारची टीका, हे आपण ज्यांना सर्वोच्च नेत्या म्हणून अनेक वर्ष मान दिला होता त्या सोनियाजी गांधी यांनी मात्र गरीब बेचारी महिला थक गई अशा पद्धतीचे उल्लेख केले, हे काही बरोबर नाही आहे. त्या काही थकल्या वगैरे काही नाही आहेत. त्यांनाच मला वाटतं सोनियाजींना थोडासा नंबर चष्म्याचा वाढला असावा का काय अशी मला शंका वाटते. एक असतं की बोलत असताना एखादा जर का आदिवासींचा प्रश्न किंवा शोषणाचा प्रश्न आला की माणसाच्या चेहऱ्यावर त्या भावनेचं दुःख दिसतं, त्याच्यावरून अशी काहीतरी प्रतिक्रिया त्यांनी देणं हे योग्य नाही आहे. त्यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची, अ, दिलगिरी व्यक्त केली पाहिजे असं मला वाटतं.